मारेगाव तालुक्यातील महसूल विभाग अवैध वाळू वाहतुकीवर कठोर भूमिका घेत ॲक्शन मोडमध्ये आली आहे. परवाना नसताना वाळूची अवैध वाहतूक करणारे 2 ट्रक जप्त करण्यात आले. या कारवाईनंतर परिसरातील वाळू माफियांचे खळबळ उडाली आहे. मारेगावमध्ये महसूल विभाग ॲक्शन मोडवर आला आहे. विनापरवाना वाळूची अवैध वाहतूक करणारे 2 ट्रॅक्टर जप्त करण्यात आले. तहसीलदार उत्तम निलावाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली. नदीपात्रातून विनापरवाना वाळू काढून रात्रीच्या चढत्या भावाने विक्री केली जात असल्याची माहिती मिळताच 2 ट्रक जप्त करण्यात आले. या कारवाईमुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले आहे.
20/11/2025 रोजी सायंकाळी ठीक 7 वाजताच्या दरम्यान कोसारा खैरी रोडवर बोरी पांदर रस्त्याजवळ 2 ट्रकमधून अवैध वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आले. सदरचे दोन्हीही वाहन त्या ठिकाणी उभे करून वाहन चालक यांच्याकडे असलेल्या कागदपत्राची तपासणी केली असता एका वाहनामध्ये वाहतूक परवाना होता, परंतु सदरचे वाहन एकाच वाहतूक परवान्यावर एकापेक्षा अधिक वेळा वाहतूक करत असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे सदरचे वाहन जप्त करण्यात आलेले आहे. तसेच दुसऱ्या वाहन चालकाजवळ कोणत्याही प्रकारचा वाहतूक परवाना नव्हता, त्यामुळे ते पण वाहन जप्त करण्यात आले. दोन्हीही वाहन तहसील कार्यालय मारेगाव येथे दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी पहाटे 3 वाजता आणून लावण्यात आलेले आहे. शासन निर्णयाप्रमाणे संबंधित वाहनावर दंडात्मक कारवाई करण्याची प्रक्रिया चालू आहे.